जेव्हा जेव्हा दाही दिशा अंधारून येतील असं म्हणतात की कोणे कयामतच्या रात्री जेव्हा समोरच्या सगळ्या दिशा रस्ता दाखवणं बंद करतील तेव्हा तुम्ही माझ्या आप्पा नावाच्या देव बाप्पाचं पुस्तक उघडून पहा तुम्हाला जगण्याची प्रत्येक वाट तो दाखवेल नमस्कार अतिशय जागरी डोळे उघडून मठ्ठपणे पाहणारी ही रात्र आहे आणि ह्या रात्रीच्या या प्रहरी अख्खी माऊली पाठीवर घेऊन मी तुमच्यासमोर बोलायला उभा आहे हीच ती माऊली आहे ज्या माऊली किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्याचा पहिला निर्धार झाला होता आणि त्याच माऊली किल्ल्याला साक्षी ठेवून आज पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या एका बदलाचा निर्णय होतोय आणि ह्या निर्धाराचे आपण सगळे साक्षीदार आहात आणि म्हणूनच आजच्या रात्रीला एक विशेष महत्त्व आहे मित्रांनो असं वाटलं होतं की या पट्ट्यामध्ये सगळे ओळखीचेच आहेत मात्र एक मित्र असलेलं सुद्धा हे गाव आहे आज या रस्त्याने चालत असताना त्याच माझ्या अंजूरमधून जिथे आम्ही फक्त गणपतीच्या पायावरती डोकं टेकायला जायचो तिथून फोन आला की तू जाऊ नको तू पत्रकार आहेस तुझं तिथे काय काम आहे तुझं काय अशा ठिकाणी काम असतं मी त्याला सांगितलं की दोन तासानंतर त्याचं तासा उत्तर देईन जेव्हा जेव्हा इतिहास घडत असतो जेव्हा जेव्हा बदलासाठी समाज रस्त्यावरती येत असतो तेव्हा तेव्हा पत्रकारांना तिथं असणं फार गरजेचं असतं माझा अख्खा पत्रकारांचा समाजासमोर उभा आहे ज्यांनी मला तीस पस्तीस वर्ष ठाणे जिल्ह्याच्या पालघर जिल्ह्याच्या बीड नांदेड परभणीपासूनच्या मागासलेल्या पट्ट्यामध्ये बोलताना पाहिलेलं आहे की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जिथे आपण अठ्ठेचाळीस वेळा वेगवेगळ्या गोष्टींचा टॅक्स भरतो जिथे जिथे जीवन मरणाचा प्रश्न येतो अशा ठिकाणी आपण गप्प बसायचं अशा ठिकाणी राजकारण कधीच अस्पृश्य असता कामा नये जि जर राजकारण अस्पृश्य असतं तर बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं नसतं त्यांनी सांगितलं की या अस्फतशेच्या बेड्या फक्त माणसाच्या स्पर्शाच्या नाहीत तर त्या माणसाच्या विचाराच्या आहेत आणि म्हणून जेव्हा जेव्हा बदल घडत असतो तेव्हा तेव्हा आपण ताटपाण्याने ह्या बदलाला सामोरं गेलं पाहिजेत आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं हा इलाका आपला आहे या सीमारेषा आपल्या आहेत तर त्यांना एकच ठणकावून सांगणं आहे की इलाके तो कुत्ते और बिल्ली होते है, शेर जहा जाता आहे इलाका उसका उद्यापासून हो उद्यापासूनचा हा इलाका आपला आहे काही मित्र सांगतात की तुझ्या अप्पाला खासदार झालेल्याचं स्वप्न पडलं अरे स्वप्न हे जिवंतपणाचं लक्षण आहे त्याच माणसाला स्वप्न पडतात जो जिवंत आहे मूर्दाना स्वप्न पडायचं कारण नाही कारण त्यांची मजल ही फक्त बांधापर्यंत असते मी भी भिवंडीच्या या का असलेल्या भागामध्ये अनेक वर्ष फिरत होतो जिजाऊच्या सामाजिक चळवळीच्या निमित्तानं भिवंडी शहर फिरलो आणि एकही रात्र रात्री धड झोप लागली नाही इतकी भयंकर परिस्थिती भिवंडी तालुक्याची आहे ज्या भिवंडीने रेती दिली ज्या भिवंडीने माती दिली ज्या भिवंडीने पाणी दिलं ज्या भिवंडीने शेती दिली ज्या शेतीच्या भरवशावरती मुंबई उभी राहिली आज त्या भिवंडी तालुक्याची परिस्थिती इतकी भयंकर आणि इतकी मागासलेली आहे की भिवंडीमध्ये माणूस जगतो का याचं भानच नाही जे कोट्याधीश आमदार खासदार ह्या मतदारसंघातून निवडून आले त्यांना आपल्या खिशातली एक दमडी खर्च करण्याची कधी इच्छा झाली नाही तुम्ही असं समजू नका ह्या माग असलेल्या पट्ट्यात ह्या शहापूर मुरबाड किंवा तलासरी जव्हारच्या आदिवासी भागामध्ये लोकांकडे पैसा नाही मी तुम्हाला एकापाठोपाठ एक अशा एक डझन नेत्यांची नावं सांगेन की जे आदिवासी आहेत ज्यांच्या घरावरती जर छापा घातला तर लॉरी लॉरी भर पैशाची बंडलं बाहेर पडतील मात्र पैसा खर्च करायला लायकी पण लागते आणि अक्कलही लागते दुर्दैवानं अक्कल, ही अक्कल आणि ही लायकी ठाणे पालघर जिल्ह्याच्या नशिबात कधीच नव्हती आणि ती झडपोलीतून आलेल्या ज्या झडपोली गावाची लोकसंख्या जेमतेम दोनशे नाही त्या बा मागासलेल्या आदिवासी बहुल झडपोली ह्या गावामध्ये दररोज सकाळी दोन हजार विद्यार्थ्यांचं जेवण बनतं काल परवापर्यंत ठाणे पुढे मुंबईने उभ्या महाराष्ट्राला उभ्या देशाला नियम सांगितले शिक्षण दिलं आरोग्य दिलं जगण्याच्या पद्धती सांगितल्या क्रांती घडवली यापुढची क्रांती ही आदिवासी भागातून येते झडपोलीच्या गावातून येते तीन कुणब्यांची मुलं सकाळी पोट आपल्या खांद्यावरती बांधतात आणि समाजसेवेसाठी बाहेर पडतात या व्यासपीठावरची दोन जणं अजरामर आहेत त्यांची स्मारकं बांधावी लागणार नाहीत तीन साडेतीनशे वर्षापूर्वी त्या माईनं जिजाऊनं हिंमत केली आणि एक शिवाजी लोकांसाठी समर्पित केला की तो आज निघालेला संध्याकाळी जिवंत येईल काही माहीत नाही अशा परिस्थितीत तिने एक नवे तीन तीन छत्रपती दिले आपण तारा राणींना विसरतो त्याही छत्रपतीच होत्या तर दुसरा माझा आप्पा मी पहिल्याच सभेमध्ये अनोळखी होतो जिजाऊ परिवारामध्ये आलो आणि पहिल्या रांगेत बसलेल्या एका पंधरा वर्षाच्या मुलाने तो व्हिडिओ बनवला होता जो एक कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहिला मी तेव्हा म्हणालो होतो की आप्पा की कि किती नशीबवान तू आहेस किती नशीबवान तुझी आई आहे की हिंदू धर्मामध्ये अठरा योनीचा फेरा म्हणतोय तिचा अठरा योनीचा फेरा चुकला की साक्षात स्वर्गात जाईल आणि तुझं तुझं स्मारक आम्हाला बांधावं लागणार नाही कारण ही ज्या हजारोंच्या संख्येमध्ये जमलेली जी लोकं आहेत त्यांच्या डोळ्यांच्या छबीमध्ये त्यांच्या डोळ्यांच्या बुबलांमध्ये उद्याचे आशा तू जागवलेस तेच तुझं स्मारक आहे उद्या या कोकणच्या किनारपट्टीमध्ये दरवर्षी हजारांच्या संख्येमध्ये अधिकारी निर्माण होतील उद्या ह्या कोकणच्या किनारपट्टीमध्ये डॉक्टर निर्माण होतील इंजिनियर होतील मात्र हे होत असतानाच गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष एक गोष्ट हा देश विसरून गेला होता तो म्हणजे समाजसेवा तुझ्या हाताने तुझ्या तुझ्या नजरेसमोर लाखांच्या संख्येमध्ये जिजाऊचा स्टिकर डोक्यावरती जिजाऊची ओळख डोक्यावरती बांधून फिरणारी समाजसेवकांची पिढी एक टीमच्या टीम, टीम अख्खी निर्माण झालेली आपण बघतोय निवडणुका येतील जातील आज ह्या मेळाव्याला उपस्थित असलेल्या कुटुंबांनी सकाळी अकरा वाजेपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं जरी मतदान केलं तरीसुद्धा ह्या गावांना इथल्या गोरगरिबाला नडणाऱ्या भारे बांधले जातील हा या मारत्या रात्रीचा माझा तो शब्द आहे आणि तो तुम्ही पूर्ण करणार निवडणुका येतात निवडणुका जातात मात्र निवडणुका का लढायच्या आणि निवडणुका कुणी लढायच्या यालाही काही अर्थ आहे मी निवडणूक बघतले राजू शेट्टीची मी निवडणूक बघतलं आहे उपमुख्यमंत्री आबा पाटलांची की ज्यांना रस्त्या रस्त्यातून थांबून शेताचा नांगर सोडून शेतकरी पुरचुंडीला बांधलेले पन्नास रुपये दहा रुपये पन्नास रुपये देत होते मी निवडणूक पाहिलेली आहे बच्चू कडूची की त्याला नाक्या नाक्यावरती थांबून त्याची काच ठोकून लोकांनी गाडीमध्ये पैसे टाकले तो जेव्हा घरी परतायचा तेव्हा त्याच्या मागच्या सीटवरती पैशांचे भारे बनलेले असायचे बच्चू भाऊनी निवडणूक संपल्यानंतर पैसे मोजले आणि ते परत करण्यासाठी त्यांना तीन वर्ष लागले अशा माणसाला निवडून द्यायचं की निवडणुकीवरती त्याचं पोट नाही उद्या तो निवडून आला की वराईवर जगेल कारखानदारांना थांबवेल तर कुणालाही आयुष्यातली कुठलीही पुंजी खर्च करायची असेल तर त्यांच्या घरामध्ये फोन करून त्यांच्या दारात उभं राहिल्याशिवाय ते काम करता येत नाही असा आपाच्या काळात होणार नाही ज्या ज्या व्यवस्थेसाठी आम्ही झगडलो ज्या एका छोट्या छोट्या सुविधेसाठी आम्ही रडलो ज्या छोट्या छोट्या रस्त्यांसाठी गेले वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही संघर्ष केला या सगळ्या गोष्टी जर हक्काने मिळवायच्या असतील तर हक्काचा माणूस लोकसभेत पाठवावा लागतो आणि एकदा का या श्रीमंत विरुद्ध हनुमंत ही लढाई या ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी मतदारसंघामध्ये आपल्याला खेळवावी लागेल आणि जेव्हा जेव्हा खास करून पत्रकार मित्र आहेत म्हणून की या देशात जेव्हा जेव्हा श्रीमंतांसमोरचे संघर्ष झाले तेव्हा तेव्हा हनुमंत निवडून आला आहे गरीब कार्यकर्ता निवडून आला आहे नाहीतर आज टाटा बिर्ला आणि या अंबानी यांच्या पायाखाली उभा भारत चिरडला गेला असता आजही पैशाची मस्ती मतदानाच्या पेटीवरती चालत नाही आजही पैशाची मस्ती कुणाच्याही जगण्याच्या पद्धतीवरती चालत नाही हा या भारतामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा मंत्र आज खऱ्या अर्थाने गोरगरिबांनी आकला पाहिजे ही क्रांती फक्त आणि फक्त गावांमध्ये झोपडपट्ट्यांमधून गावकुसावरती वस्त्या आणि पाड्यांवरती होतात तुम्ही मतदानाच्या दिवशीच्या सकाळच्या रांगा बघाल तर ह्या रांगांमध्ये शेतकरी दिसतो ह्या रांगांमध्ये मजूर दिसतो या रांगांमध्ये आदिवासी वाड्या वा वाड्या जुग्या वस्त्यांवरतून आलेला कार्यकर्ता दिसतो कारण सर्वाधिक चटके गरिबीचे चटके अव्यवस्थेचे चटके लाचारीचे चटके जो गोरगरीब भोगतो त्यालाच हा बदल करण्याचं ची पहिली गरज आहे त्याची पहिली जबाबदारी आहे आणि म्हणून जेव्हा जेव्हा दाही दिशा अंधारून येतील असं म्हणतात की कोणी कयामतच्या रात्री जेव्हा समोरच्या सगळ्या दिशा रस्ता दाखवणं बंद करतील तेव्हा तुम्ही माझ्या आप्पा नावाच्या देवबापाचं पुस्तक उघडून पहा तुम्हाला जगण्याची प्रत्येक वाट तो दाखवेल आणि ह्या वाटेवरती आपण उभे आहोत आज टाळ्या यासाठी नको की या सगळ्या टाळ्या राखून ठेवायच्या आहेत मतदानाच्या दिवशी सकाळी अकरा वाजेच्या आत ही जेवढी कुटुंब आज ह्या मरत्या रात्री तुमच्या आप्पाला बघायला आली जिजाऊमध्ये सहभागी बघायला आलीत ह्या निर्धाराचा हात बनायला आलीत त्या सगळ्यांनी नटून थटून सहपरिवार सहकुटुंब सोयऱ्या पाहुण्यांसह मतदान करा आणि बारा वाजेच्या आधी ह्या मतदारसंघामध्ये गे ज्याने गोर गरिबांचं जगणं मुजकिल करून टाकलं त्या सगळ्या बारा वाजून टाकवा एवढंच म्हणतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा